टाका बरं का गुरांना.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक झाला आहे सगळा. लवकर उठले होते जरा आज आणि चाललो आहे आता आत्याने मी गहू कापायला. थांबा की चालतानाच ऐका ना, मग गहू कापायला तर किती ऐकायचं. <laughs> चा
थांबून काय करायचं ग, पटकन दहा वाजता तरच कापायचं आहे. दहा वाजले की माघारी यायचं.
हां, मामाने रात्रभर दार धरले ते आज भुईमुगाला.
थोडं राहिलं काय की.
राहिलं असं आता पाणी घेतले ना खाली आता बायांना भरायला भिजवते ना.
हा, दोन चार चार राहिले राहिले.
अजून टाईम आहे की एका दुसरा होईन की अजून
होय होय. नाही आता किती वाजले ते, थोडं राहतंय, दोन तीन सारं राहते ना.
आलं उलाट भिजवते ना.
आणि संध्याकाळ भिजवते. मगाची शेंग एक एक वाळायला लागली बघ.
घ्यायचे तोडून एक एक वाळलेली तेवढीच.
हं, आता वापर झाला का एखादी एखादी वाळायला सोडून द्यायची, बेला ठेवायचं पुढल्या वर्षी थोडं.
हां, ह्या आंब्याला या वर्षी लयच फळ लागले का नाही पण बाकी बाहेरनं पण अहो पडू द्या किती पण, आतनं मोठं मोठं आहे आणि बाहेरनं पण अजून तेवढंच फळ लागले किती.
हम्म, लय आंबा लागलं ते. पडायला लागलं गेले.
गच्च भरलाय सगळा आंबा.
चोक शेंगा वाळायला लागला इकडे बघ की. चोक चोक हो म्हणते ना आता काहीतरी म्हणते बघ, झुमका वाळला तिथे एक इकडून एक चोक बिहारासाठी ठेवावं लागेल, पाखरं खाऊन टाकते.
कुठं? हां, होय होय होय, वाळले वाळले अहो.
हां, आता वापसा झाला की वापसा झाला की काढून घ्यायचं, बेला ठेवायचं आणि मग थोडं यांना आणाय खाली जावं लागेल, खाली
घ्यायचं की एक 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 आल्या तेवढ्याच. तो का तिकडल्याच्या पण वाळल्या त्या अहो. चौथेस खालनंच ये की आता, खालनंच आहे त्या पाती खालच्या. थोडा सारा घ्या तुम्ही आता आणि जावा लवकर.
मग काय बरोबर होय अगं.
आम्ही ते एक एक लावतो पलीकडचा. लग्नाला जायचं आहे ना तुम्हाला, थोडा सारा घ्या अर्धा आणि जावा तुम्ही.
हो ना, मग दुपारनं गोळा करू सगळं.
हां, आम्ही ही आम्ही तुमच्यासोबत लावून ते शिल्लक दोन आहे ते घेतो दोघीजणी.
त्या इथलं थोडं काय करू. बरोबर दोघींनी एक एक.
हम्म दोघींनी एक एक घेतो. चला खालनच आंब्याकडनंच येऊ.
हम्म ये तिकडं खायचं ना,
येळ खालीच आहे तर.
पुन्हा आल्यावर मग गोळा करू. उद्या सकाळ तुमच्या आधी जाऊन चार भार वरचं कापून येते गावात.
होय
आज तेवढं दोन कापा.
उद्या जरा सुट्टी खायची.
नाही नाही एक तासभर काय
बाई म्हणते ते बाई म्हणते ते मी आले आणि तुम्ही रोजच राहणार आहे, मला बी करमत नाही.
सुट्टी घेता येईल काय नाही, पण थोड्या वेळ गवत आणायला जायला.
नाही गवत आणायच की गुरांना गवत आणायला काय.
हम्म म्हणजे काढबान ती पुरेल नाही तर सगळं तिथे म्हणलं तर.
हम्म नाही नुसतं कडे बेरा नाही पुरत त्याला थोडं ना थोडं.
हा नुसतं काढबान उपयोग. आज जर चांगलं निघलं ना हिरवं वैरण खाल्ले का नाही
आणि गुरांना पण जरा वाटतं ना बदलून वैरण असावी.
हम्म दोन दिवस झालं गुरांना चांगली वैरण आहे हिरवी पण दुधाला फरक पडला.
हम्म
पण चहा ठेवलाय घरी तुझ्या नावचं जा पिऊन या जा.
कुठे आहे बघा येळ रात्री टाकलेलं आहे.
त्याच्या चुलतं झोपून काय तुला जायला व्हायचं काही गेलं काय गाव गव कापायला गेलं बघायला.
हम्म घ्या चला. <laughs> गहू कापायला आपल्या आधी.
<laughs> मग काय तर चला बरं.
चला घ्या. हे काय ठेवलं आहे तिळा
त्यांनी आणलं होतं मला, ह्याने जमतंय आपलं.
जमते का?
हम्म
बरं चला. मांजर कसं बसले बागेत तिथं.
बिनधास्त झाला आता कापायचा.
चला सुरुवात करतो आता सकाळ सकाळ. हे तीन सार राहिलेत अर्ध अर्ध आणि इकडं दोन सार आहेत.
रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंग.
चला देवाचं नाव घेऊन सुरुवात केली म्हणायचं आता.
हम्म देवाचं नाव घेऊन सुरुवात केलं उरकते.
सगळ्याच्या आधी पात लागते आता.
हो लागणार बरं.
ते काय नवीन नाही म्हणा, ठरलेलंच आहे आपलं ते. तुमची पात लागायची पहिल्यांदा. चला सुरुवात करतो आता गहू कापायला.
साडी खोती बरं का ग.
नऊ वाजले ते सकाळच्या आणि चालू आहे अजून आमचं कापायलाच. ताण लागली होती, पाणी आणायला गेलती मी. आत्या आणू तिकडं काय येताव खाली? आणू का तिकडं? नाही दोन पेंड्याला काय महाग राहायची एवढं तवा. दोन पेंड्याला किती महाग राहायची तवा. बाय आले की आल्या नऊला आले आज. धर हां
बोगद्यातनं बाहेर आली वाटायला लागली मला त्यातनं बाहेर आली की
धरा पाणी. हा पाणी प्या दे मग कापा.
होय.
बाई माझ्या पातीला तर किती गवत आहे. हा तर मला आता गहू हुडकून काढावं लागेल.
वर्षा रडकोणी जीवाला माझा सुद्धा आता ते करायचं गावात होत आहे म्हणूनच ग काढते.
नाही होते की औषध ना गहू तेवढं काढायचं हळ. हां नऊ वाजले त्या नऊ वाजता आल्या त्या बाया आज. आज होईलच टमाटा बांधून आणि जरी राहिला तरी आपल्याला घरच्या घरी बांधावं लागेल, कारण थोड्यासाठी टमटम लावून पण परवडत नाही. चला आत्याची पात आता आत्यानं वरून आणली. मी जाते खाली, परत माझ्या मागं राहील. बांधा सापडलं का नाही? बांधायच नाही सापडलं?
आले माझ्या पातीपाशी आता. आणि एवढं गवत आहे ह्याच्यामध्ये, प हुडकून काढावं लागेल गहू आता ह्यातनं, कारण परत ती एक तर आपण त्या मिशनीनं केलं नाही, डायरेक्ट गहू करते त्या मिशनीनं कापून करायला लागलं हे गवतासाठी. आणि थोडं जरी गवत गेलं तर धनुरा ती गहू कडू लागणार आणि ही गवत पण परत दळण करताना लय त्रास देतं. ह्याचं बी आहे तर हे बी सगळ्या गव्हातनं होते तर परत, त्यामुळे आपल्याला काळजी घेऊनच कापावं लागेल. धनुराला पण बी आले तर चपात्या परत कडू लागते त्या खातानाही. अनुभव आहे, मामांनी सांगितलं होतं आम्हाला, शेजारी कोणीतरी गहू केला असाच त्या मशिनीनं आणि अख्ख्या गव्हामध्ये धनुरा होता. पहिलंच दळण केलं त्यांनी आणि सगळ्या चपात्या कडूच. त्यांनी हाय असा परत गहू नेऊन आडतीला टाकला, विकून टाकला. त्याच्यामुळे आम्ही कधीच तसल्या मशीननं करत नाही, गहू कापूनच करतो आम्ही दरवर्षी. चला घेते, सुरुवात करते कापायला आता, लय ऊन होते परत पण. जेवण करून बाया आता पातेल लागले त्या, जेवण करते त्या आल्या आल्या. सकाळ घरनं जेवण येत नाही त्या, धरायला लागले त्या आता पाती. आणि दोन तारा तुटलेल्या, दोन्ही पण तारा हे केले त्या, जोडले त्या. चाललो होतं परत गहू कापायला. आणि टमाटा आपला कुठं कुठं पिकायला लागलाय दाखवते मी तुम्हाला. जेवण करून ती पोरं आली सगळी आता खाली, आदू बाल्या बापू राधा सगळे झाले ते खाली. तर आता राहिलेल्या अर्ध्या अर्ध्या पाती कापून झाल्या, बारा वाजले त्या, भूक पण लागली आणि ऊन पण झाले भरपूर. आता जायचं घरी जेवण करायला आणि घरची कामं करून जरा उन्हाचा आराम करायचा आणि नंतर परत ऊन उतरल्यावरच यायचं. आता ही फक्त कडचं दोन सारं राहिले तर एवढं कापले की झालं आपलं गहू कापून. चला आता जाते घरी. पोर हाका मारते ती, बराच वेळ झालं घरी गेली ती सगळी. आली आता घरी, गुरु निवांत बसले ती उगा आता सावलीला पाणी पिऊन. काय खोड्या करताय रे?
आम्ही बोलतोय. ती आहे ना, ती आहे ना, आमचं काय बी तिथे मम्मी माझं दरवाजा लावून कुठलाय.
जेवण केलं का? आजी गेली का लग्नाला?
हा.
बर, आलतं का?
पप्पा बी गेले.
पप्पा पण गेले का?
हा.
बर
पप्पा माहित नाही दाजी गेले.
बर. तर इथं आम्ही रानात नाही यायच्या आधी पोराने सगळ्या घरभर पसारा केलाय हॉलमध्ये. आता किचनमधली किचनची काय अवस्था आहे बघू. आणि किचनमध्ये तर काय बघायलाच नका, सगळीकडे पसाराच पसारा केलाय. आता पटपट आवरून घेते मी सगळं. काय करताय र?
आणि घटी घालतो टावेलची.
साफसफाई करता काय रूम?
हा. तू सांगितली होती मी करतोय.
कशामुळे करताय?
तुझ्या हातात ते आम्ही करतोय म्हणून.
माझ्या हात दुखते ती म्हणून का माझ्या बहन बहन करताय?
हा. ठीक आहे. तुमच्यासारखं करतोय.
माझ्यासारखं लय माया लागली तुला, हात दुखते तयन कायन.
हा. हा. आता.
आवर आपली रूम सगळी मग. हा
हा. आणि राधीची रूम खराब आहे त्याची.
झालं लगे त्यांची रूम खराब आहे पडलं तुला, ती पण आवरतील त्यांची रूम, तुम्ही आपली तरी आवरा.
हा.
हा आवरा रूम आवरा, बेडशीट हातरा नीट आणि झोपा हो.
हा. आम्ही बेडशीट केलं की नीट.
कुठं नीट केलंय सगळं गोळा झालेला आहे.
बर. खाली ठेव ना.
टावेल हे तर ठेवा टेबलवर,
टेबलवर नाही तिथे ठेवलाय.
बरं ठेवा. काय करताय रे?
आवडतोय.
तुमचं पण जोरदार आवराय चालू आहे की.
मी तर अभ्यास करते.
तू एकटीच अभ्यास करते का?
हा.
तो नाही का आपल्याला मदत करत आवरायला?
करते की अभ्यास झाल्यावर.
करते अभ्यास झाल्यावर. अगं आवरून होईन तवर त्याचं, तू करायचं असतं, तू पोरगी आहे, ते पोरग असं आवरते, तू निवांत बसली बाई. जावरू लाग त्याला आधी. चांगलं मनावर घेतले पोराने आज. मग हडाचडीवर तिकडे दोघं जण इकडे दोघं जण रूम साफ करायला चालू आहे त्या. जेवण केलं आधी आणि सगळं घर किचन स्वच्छ करून घेतले आणि भांडे पण आणले घासून घरात. पोरं बसले तिथं मोबाईल बघत. थोड्या वेळानं झोपा हो, खाली चालली मी आता. थोडा वेळ बघा आणि झोपा. आलोय आता गावापाशी, आत्या पण आले तर लग्नाला जाऊन चालले त्या खाली. मी इकडे राहते. माझा शर्ट स्टोल आणि इळा हेत आहे कापायचा, ती घेते. पाणी द्यायचे बायांना. कर का चालू?
आणि तेवढी चोख्या भरात जाऊन चोख्या भरात जा आणि घागर मी नेऊन देते पाणी.
चालू. कुठे आहे घागर? ह्यात नाही का? बरं,
चोख्या भरात जा त्याचाच आहे पुढं.
पलीकडच्या
हं काना काना जाऊन घेऊन ये. मी त्यात पाणी भरते देऊन येते, तुम्ही कापा मी बांधते.
लांब आहे वालपशी.
बघ की तर माझ्या आले आता तर जीवावर गए लय आली लग्नावर पळत पळत.
बांधता का तुम्ही?
हा हा घागर आणून दे, पाणी देऊन येतो लागा कापायला.
बांधता का तुम्ही? आम्ही कापू नुसतं मग. बरं
भरा भरा कापा तेवढं गुंतवून घेऊ म्हणजे झालं लवकर घरी जायला.
बरं. इथं बायांच्या मागं घागर आहे, ते रिकामे, त्यात पाणी भरून बायांना नेऊन द्यायचे. घागर आणून दिली आता आत्याला. आता सुरुवात करते मी कापायला.
हम्म
दोनच सार राहिले तिकडचं. तर हे आता आम्ही दोघीजणी कापतोय आणि आत्या आमच्या मागं पेंड्या बांधते ते.
विसरून येते मला बांधावं.
एकीकडे शेंड केले की घसरते, त्यामुळे इकडे शेंड इकडे बुडकं दोन्ही साईडने केले म्हणजे घसरत नाही बांधलेलं. साडेपाच वाजले त्या आणि बायांची सुट्टी झाली. टमाटर पण झाला सगळं बांधून, फक्त आपली जी फाउंडेशन वडायची वर राहिली होती तेवढाच राहिलं आहे. आत्या बायांमागच्या सुतळ्या त्यांना पाणी प्यायला दिलेली भांडे गोळा करून आणते ते. पगारी चालू होते करायला. भाऊजी लगेच बायांच्या पगारी करायला लागले होते. गुत्त दिलं तर पण बायांना काही परवडलं नाही, त्यामुळे बायांनी हाजरीवरच बांधले. शूटिंग काढा म्हणताय लांब लांब पळताय वे. निघाले ते बाया आता. बायांची सुट्टी झाली, आपले काय सुट्टी झाली नाही अजून. आपल्याला काय आज पात लावल्याशिवाय सुट्टी नाही. दिसस्तोवर कापायचे होईन तेवढं, आणि थोडंसं राहिलंच तर ते सकाळ सकाळ लवकर कापून गोळा करून घ्यायचा आहे गहू सगळा. पाऊस सांगितला दोन दिवसामध्ये, नाहीतर एवढं कष्ट करून पण भिजला की गव्हाचं वाटोळ होईल.
दोन्ही कामं संघ चालू आहे त्या त्याची. गवत पण गोळा करताय, पेंड्या बांधत बांधत आता गवत पण गोळा करते ते. सात वाजले आता. आता मग थोडंच राहिले, दोन चार दोन चार पेंड्या आणि बस केलंय आता.
चल चल
चला काय काय घ्यायचं म्हणलं?
तिथं थोडं घ्या एक जण वाळ आहे लय नाही वजन आहे.
वैरणीचं.
हा आणि एक जण सुतळ्याचं घ्या.
बरं बरं बरं.
आणि आता हे आले तर ह्यांना बी घ्या काहीतरी जेवण घालायचं आता काय करावं आता पोरासने बोलव.
<laughs> काय काय आता मामाला
जार हाय टिपट लय मोठी भांडी ती टिप आहे घागर आहे.
ते राहू दे मग परत जारण घाग.
नाही नाही का घेते मी टिप घेते डोक्यावरून घागर घेते नुसतं जार ह्याने घेतलं तर बाद झालं.
बरोबर
आणि तुम्ही ते एक जण गठुडे घ्या आणि इथले एक जण गठुडे घ्या सुतळीचं
बरोबर.
चला मी सरपण आणतो थोडं.
एक जण.
राहू दे आता इथलं मागचं आणून देते लाकूड एक,
तुम्ही अंधार नका जाऊ आता कुठं सकाळ.
काय कुठं सरपण, कुठे लाकूड असलं मोठं आहे आता एकच राहिले.
घरा मागचं लाकूड आणून देते फोडू एक एकच
तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करत नाही का काळजी करता हो?
करावी लागते सोनांची
हे आता उरकतंय ना,
हा
लेकांची.
सकाळी कसं उरकलं.
सगळ्याला पाणी तापवून द्यायचं, आपण गार पाण्याने करायचं काय घेणं उद्या करू द्या गार पाण्याने सगळ्याला.
<laughs>
आणखी थोडी लाकडी होती
उगा काळजी करता रिकाम्या राणी सुनायची.
गावासाठी आलोय खरं मी.
हा आम्ही मगच आणत चाललेलो, पण म्हणलं थोडं होतं ना कधी तिथं बनलेलं बास करायचं, तिथनं किती झालं बघा एवढं लांब आलो नाही तर मग जाणार निघालो होतो आम्ही.
एक काम करा एक काम करा ती घ्या तिथं टाकू गुंतवून काय आणि एक दोघं जण आणून पुन्हा हिथनं अजून आम्ही माघारी येतो भांडे न्यायला. चला मग चला उशीर करणार जायचं तर चला सगळेच उली उली आणू कुठं नको.
बरं चला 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 आणू सगळे थोडं थोडं.
आणि मग माघारी येऊ तिघी जण बिन भांडे ते पसारा नेऊ गावात.
अरे संध्याकाळी पुरतं दोन लाकडं घेऊन येतो मी.
बरं आजच्या पुरती घ्या दोन, नाही
तुम्ही दोन माणसानं गोर रिकाम्या राहता
नाही दोनच आणणार आहे.
दोनच घ्या आजच्या पुरती, उद्या आणू सगळे.
काय लाकूड बारकी दोन पेटवायसाठी.
गोर आणू नका. चला बांधा बाई
हा मोठी आहे ती, जातो आम्ही घेऊन आता सामान. मग दोनच आणले आणू नका, उद्या आणू परत सगळे मिळून.
करते मग काय तर
बांधले का आता गटोळ ती?
उगा शरडाला पुन्हा सकाळ उगा इकडे तिकडे पळण्यापेक्षा आपलं शरडाची जरा सगळ्याची वरड होती.
हे हे इकडे गोळा करा बरं का, इथं गोळा करू नका आता.
लगे गोळा केला का? गोळा करायचा की लगे मिशन लावायची?
हे आपण गोळा केला की लगेच मशीन आणायची.
उंदराचा पटा नाही करू सगळा.
अहो गोळा केलं का करून घ्यायचं वा लगे पुरे ना.
हा येत आहो, गोळा करायचं की लगे मिशन आणायची.
खाल्लं नाही ते घेऊन वापस नाही ह्याच्यात.
हे उकीर ना, चला त्यांना बांधता का?
हम्म
बांधा. हिरो हिरो टाका शेळ्यांना, बाकीचं टाकू गुरांना.
हा म्हणजे काय हिरवं हिरवं
हे बदल चांगली मोठी वरण्याची पाडली नाही ती बदल.
घेते वडा.
भुईमुगाचे ना पाणी बसायला ताप करतं बाजाराला मोठी नसल्यावर, फुटतंय सारखं.
तिकडून चढ झाला मध्येच.
झाला तिकडून पाणी मध्ये धुवत होतं आणि लगेच
भुईमुगाला का? हम्म. दारा धरणाऱ्या माणसालाच काळजी साऱ्यांची.
आ
हा हिरवा आहे
हिरवं असलं तर.
हा हा घेतलं घेतलंय की.
की ह्याच्यामध्ये कापले आत्यानं.
हा घेतलं शर्टांना उसक त्याच्यात थोडा आहे अजून घेतलं.
बांधायचं का नाही हाताच मग?
नाही, लांब तिकडच्या कडेला मी गोळा करत आणलं ते दुधाने सुतळीचं पोतं, घागर आणि कुऱ्हाड टीप आहे.
बरं बरं बरं. शिल्लक राहिलेली सुतोय सगळी एका पिशवीमध्ये भरली इथं घरी घेऊन जायची म्हणजे.
सगळं गोळा केलं मी येऊन परत सामान पेंड्या बांधून बांधून काय करते रानमाळ पडलेलं साऱ्या सगळ्यात टाकून दिलं तसं बी.
हम्म.
एवढं खिशात घालणार ओटी लगे ते ओला करायला नको मोठी लगे.
पकड आहे काय?
हम्म, पकड.
पकड कशाला घेतली बा? पकड इथं ठेवायची होती.
असं ते सकाळ आणलं.
चल आली आता घरी. गुरं पाणी लावून घेते आता. गुरांना पाणी लावून वैरण टाकली म्हणजे परत स्वयंपाक करायचा. गुरांना आता सगळ्या पाणी लावून वैरण टाकली.